अरे काका 2 मिनिटं. जा तिकडे.
MIDC कोण नाही का? आशी हो.
बाहेर बाहेर
हं? बोलून द्या ना.
अरे अरे
आशी हो.
काही पोलिसांना एक
इथंच उभे होते. आपल्याला वेळ होतो म्हणजे काय केलं,
हो अरे.
हे जर आपले हे इंडस्ट्री
हा.
आता एक कपास, धागे आणि मेटल असे तिन्ही पण म्हणजे फ्लेमेबलवर वीज आहे. कदाचित काही काही शॉर्ट सर्किट झाली काय माहीत नाही.
इथं आगीचं काहीच नाही ना विषय, म्हणजे बॉयलर किंवा
हा, नाही, बॉयलर नाही. हे एखादे इलेक्ट्रिक, आता जे इलेक्ट्रिकल इंडस्ट्री पण आले, त्यांनी आज लागायचे इग्निशन कशामुळे झाले ते माहीत नाही. परंतु काय ते एकदम ते वरती झोपलेले होते, ते डायरेक्टली धूर झाला सर. धूर झाला, ते सफोकेशन बहुतेक.
जागी झाली सर.
बाकीच्या उड्या मारल्या सर. त्याच्यामध्ये सहा जण जागी म्हणजे बाकीचे जे इंजुर्ड आहेत त्या इंजुर्ड नाही, ते काय जे सहजासहजी ज्यांना लवकर कळालं, धुराचा त्रास सुरुवात झाला, ते पटापट उड्या मारून गेले. काही जे झोपलेले होते ते
जळाले, पण जळून नाही गेले.
बर्निंग इंजुरी नाही सर. पीएम चालू आहे. प्रिलिमिनरी म्हणजे सफोकेटेड आहे,
बुधवार जळून नाही.
हा. काही जण म्हणजे बर्निंग इंजुरी दिसत नाही, व्हिजिबल नाही. जळण्याचा विषय वरती आहे.
आता प्लॉट वेगवेगळे दिसतात तिकडं आणि इकडं.
नाही, ते सगळे
मार्जिन.
साईड बाजू
हा.
MIDC
मुळामध्ये काय झालं, या लोकांनी इन्व्हेस्टमेंट करून असलेल्या जागेवर तो वाढवला.
हा.
आम्ही
आणि मुळामध्ये कोणतेही कामगार हे कामगार परप्रांतीय
हो अमित सर.
मागे या, माग माग म्हणताय, माग माग म्हणताय ते, माग म्हणताय ते.
सेफ्टी काय आहे? हे जे आपण पाहतोय याला काही
पुढं तू सांगतोय, मागं नाव सांगतोय.
कोणतीही सेफ्टी नाही. आमचे कोंबले आपला धंदा सुरू केला,
हर्षुबा, माझ्या
हा
त्याच्यामुळे झालेला हा अपघात.
फ्रेममध्ये येतोय तू.
असं आहे का? हे घे बस, ठीक आहे.
आपल्या होत्या, बाकी सगळे.
येस, झाली. Thank you.
MIDC कोणी आलंय का?
नाही नाही, घेऊन या, बोला ना त्यांना.
इकडे बोला नाही तर PI साहेब इथून कोणाकडे देतात स्टेटमेंट? डिश वाले पण बोला.
या लवकर.
MIDC वाल्यांची या.
ते जाऊ मग वरती नका जाऊ.
चला वर, चला चला वर चला, डायरेक्ट येता
वरती हे करतात ते बरं का. मीडिया मीडिया विनंती आहे, नका जाऊ.
आम्ही नाही जात.
वरती नाही जात, वरती नाही जात.
तुम्ही इथून घ्या फोकस. हा, इकडे
इकडे सुशील.
थांबा थांबा साहेब, बाकी नका जाऊ. अरे मीडिया नका जाऊ, इतकं वजन नाही पेलणार ते.
मीडिया नाही सर, ते त्यांचे माणसं आहे. आगाव साहेब, ते त्यांचे माणसं, मीडिया नाही ती.
कोई भी मत जाओ.
अरे हो सचिन आहे.
सप्लाय करतो. अरे वरती जाऊ नका राठोड साहेब, तुम्ही खाली या. नाही, नाही, तुम्ही या खाली. वजन नाही माझ्या.
ते जळालेलं आहे पूर्ण.
तिथं वर या तुम्ही.
हा भाई.
बस बस. बरोबर, या हे पुढे या.
नाही नाही, दोन्ही दगडावर
पूर्ण हे झाले, घिसा झाले ते.
दादा चालू आहे 7, 7:30 वाजता.
जाऊ दे, जाऊ दे.
ही एक्सटेन्शन आहे. 5,500 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे.
इकडं पण होतं का?
हा सर, ते राहायला तिकडे एकदा.
इकडं पण येतं ना?
ते राहायला वरती होते.
कंपनीच्या आतमध्ये ते कामगार तुम्ही बाहेर जायचं काही नाही,
हाँ, ओपन स्पेस.
अरे अरे अरे.
आराम से, आराम से गिरेंगे, आराम से हो जाएगा. होगा बस, हो जाएगा. फिर पटना मैं उधर ऑफिस में था, वहाँ से इधर आया. पंढरपूर इसमें आते ना बीच में वरदा पुलाटी पंढरपूर सब आ जाते.
बोलो. आदरणीय अभी सर.
बोला.
चलो पीछे आ जाओ.
राठोड सर.
उसको बोल रहा.
कोण आहे रे? कोण आहे?
जाओ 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 ऊपर जाओ. हाँ जाओ ऊपर जाओ, जाओ जाओ ऊपर जाओ. नहीं नहीं जाओ ऊपर, जाओ ऊपर जाओ जाओ, जान दो जाओ, साहब गए जान दो, जाओ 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 आगे.
आगे आगे
या या साहेब आले, खाली या आता. या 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 साहेब आले, साहेब आले. अविनाश सर थोडं हात घ्या ना.
एक दूसरे को मांगलो.
चला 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 बाहेर चला,
चला बाहेर चला,
या इकडे. चला इकडे, चला ताई.
यार बाहेर
येऊ द्या ना बाहेर.
बाहेर बाहेर
चलो अरे बाहेर
दमन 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 खाली करा, वर लागेल.
खाली करा, खाली करा,
ये मागे चल, मागे
मागे मागे मागे.
अरे मागे सरकार ना, तू आडमुडी लागले ना.
मागे
अरे मागे या ना.
काढले काढले काढले
कॉर्डलेस ऑन करा.
राजेश
तुम्ही या ना.
हे मोबाईल
जरा थांबा ना, जरा अजून तपास येऊ द्या ना, तुमचं बोलून नंतर
ए
पुढे.
चला शिरसाट साहेब, शिरसाट साहेब. अरे भाई कोणाचा?
भाई
अरे यार, अरे यार,
मागं ना थोडं.
या मोबाईल वाले सगळे मागे या. ए अमय मागे ये.
भाई पीछे भाई समोर रखो भाई, हात रखो तौफीक भाई.
सरक नाही यार, तू कुणाल तू ये ना.
यस भाई.
इथे येऊन बोलतील नाही.
अरे आगे
काही जण तिकडून उभे राहा.
मला नका देऊ.
ते चालू कर. आल्यावर चालू कर.
तुमच्या उधर
दादा थोडं समोर या ना. दादा थोडं समोर या.
इसरार भाई, दादा दादा समोर या, समोर या.
लाईट ब्लॅक लाईट ब्लॅक
मोबाईल मागे तुझा.
थोडं खाली या ना दादा.
मग काय करायचं?
थोडं खाली या, थोडं समोर या.
नंतर बोलतो, ठेव. अरे यार, मला काही
हॅलो.
सुरुवात करतो.
मोबाईल.
सुरुवात करतो. इकडे घे. इकडे घे, असं घे.
Single single.
ए कोण आहे सचिन पाटील?
थोडं मागे धनू, कॅमेरा येतो.
नेते साहेब, या विषयासोबत आणखी काही अन्य प्रश्न आहेत, ते इथे बोलून घेतो.
नाही, इथं नाही, फक्त आगे
पाहणी केली तुम्ही, काय चित्र आहे, काय दिसतंय तुम्हाला?
आज या बजाजनगर भागामध्ये ज्या भीषण आगीमध्ये 6 जणांचा मृत्यू झाला, त्याची पाहणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि मी स्वतः जाऊन केली. खरं तर हा प्लॉट इंडस्ट्रीयल प्लॉट असलेला प्लॉट जवळपास 5000 स्क्वेअर फीटचा. आतमध्ये जर जाऊन आपण जर पाहिलं तर तिथं रेसिडेन्शियल प्रकारचा आम्हाला सर्व दिसून आलेलं आहे. आणि ते कामगार तिथं राहत होते, त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या सुद्धा दिसलेल्या आहेत, कपडे दिसलेले आहेत, अनेक प्रकार आम्ही तिथं पाहिलेले आहेत. परंतु काही मालकांना शहरामध्ये व्यवसाय करताना हे जे काही कामगार होरपळून मेलेत किंवा गुदमरून मेलेत, काही लोकांना जी इंजुरी झालेली आहे ती फक्त मालकाच्या चुकीमुळे झालेली आहे. आणि हे सर्व परप्रांतीय लोक आणायचे, एका रूम मध्ये घुसडायचे, तिथंच खा, तिथंच राहा आणि तिथंच जेवा आणि तिथंच झोपा. हा जो प्रकार या इंडस्ट्रियल एरियामध्ये जास्त प्रमाणात घडतोय, त्याच्यामुळे झालेली दुर्घटना आहे.
कोणत्याही प्रकारची सुरक्षिततेचे साधनं त्या ठिकाणी नाही. MIDCचं कोणत्याही जे काही अधिकारी त्यांचं कोणतंही लक्ष नाही. आणि असा प्रकार जर वारंवार ज्या ज्या बजाजनगरमध्ये इंडस्ट्रीज आहेत त्याच्याकडे असलेलं MIDCचं दुर्लक्ष आणि मग कंपनी मालकांनी त्यांच्या स्वार्थासाठी त्यांच्या फायद्यासाठी कामगाराला राबवून घेण्याचा जो प्रकार झालेला आहे, माझी अशी मागणी आहे की या प्रथमतः मालकावर 302 मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांना काय मदत करायची ते सरकार करेल, परंतु ज्यांच्या चुकीमुळे नाहक काही लोकांचे प्राण गेले, भले ते पण परप्रांतीय असो, परंतु गुदमरून मरणे, त्या ठिकाणी त्यांना कोंबणे, अक्षरशः कोंबलेल्या अवस्थेमधला त्याचा आतला सगळा भाग आहे, त्यांच्या हे तेवढ्याच प्रमाणात जबाबदार आहेत. या भागामध्ये जे काही एन्क्रोचमेंट होतंय त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणं हा MIDCच्या अधिकाराचा नित्याचा नियम झालेला आहे. म्हणजे आपला या भागातला कामगार सुरक्षित नाहीच आहे. लेबर कमिशनर ऑफिसमध्ये या कोणत्याही कामगारांची नोंद सुद्धा नाही. म्हणून हे सगळे जे प्रकार आहेत या घटनेमुळे आज समोर आलेले आहेत. झालेली घटना जरी दुर्दैवी असली तरी ही घटना वारंवार या भागामध्ये घडू नये, नाहक लोकांचे प्राण जाऊ नये म्हणून त्यांच्यावर मनुष्य वधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मी करत आहे आणि जरूर सरकार यावर गांभीर्याने विचार करेल.
ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट. रोल, ओके, रोलिंग.
बघितलं तुम्ही सगळं, काय वाटतं चित्र काय आहे, काय माहिती दिली तुम्हाला? बऱ्याच त्रुटी आढळून येत आहे.
संभाजीनगरातला हा भाग औद्योगिकदृष्ट्या तसा अतिशय प्रगत भाग आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं 6 कामगाराचा दुर्दैवी मृत्यू होणं हे संभाजीनगरच्या उद्योग जगतासाठी सुद्धा चांगली बाब नाही. पण ज्यावेळेस इथली सगळी पाहणी केली तर हा सगळा अपघात झालेला हा मनुष्य निर्मित आहे, क्लिअर क्लिअर दिसतं. कारण एक तर हा 5000 स्क्वेअर फूटचा प्लॉट असताना किती मोठं इन्क्रोचमेंट आहे इथं हे सगळ्यात आधी पाहिलं पाहिजे. आणि त्याच्याकडे MIDCचं कसं दुर्लक्ष आणि का दुर्लक्ष आहे. मग कामगार विभागाचा डिश विभाग आहे, काय याच्याकडे लक्ष देतो, कामगार कुठून आले, काय आले, रजिस्ट्रेशन त्यांची नोंदणी आहे का, इथं हा रेसिडेन्शियल भाग आहे का, इंडस्ट्रीमध्ये स्वयंपाक करणं अलाउड आहे का, गॅस ठेवणं अलाउड आहे का. जर हे सगळं बघितलं तर हे लोक जळून नाही तर गुदमरून मेलेले. आणि म्हणून याला एकतर खरं तर जो कोण मालक असेल मला माहीत नाही, याच्यावर तर 302 मनुष्यवधाचा गुन्हा आणि अधिकाऱ्यावर पण 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे MIDCच्या, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण या महिन्याभरातला या महाराष्ट्रातला हा तिसरा अपघात आहे. पिंपरी चिंचवडमध्ये असाच अपघात झाला, नागपूरमध्ये तर सोलार इंडस्ट्रीमध्ये अपघात झाला आणि आज संभाजीनगरात अपघात झाला. म्हणजे कामगाराचा जीव काय स्वस्त आहे का?
सर्वसामान्य माणसाचा जीव इतका स्वस्त झालाय का? आणि याच्याकडे एवढ्या प्रकारचं दुर्लक्ष होत असेल तर मला तर ते सहन आम्ही करणार नाही. ज्या पद्धतीनं ही MIDCचं नाव आहे ते कमी करण्याचा प्रयत्न काही अधिकारी करतात की काय, असा आमच्या मनात शंका निर्माण होते. आणि म्हणून अशा पद्धतीनं होत असेल. इथं जर बघितलं कंपनीपेक्षा रेसिडेन्शियल इथं जास्त दिसतंय. लोक राहतात कसे, कोंबून जनावर कसे राहतात, बकऱ्या गाई वगैरे कशा गाडीत कोंबून येतात तशा पद्धतीनं इथं लोक राहिलेले पाहिलेले आहेत इथं सगळ्या पद्धतीने. म्हणून याला कोणी बघतच नाही, उद्योग विभाग बघत नाही, कामगार विभाग बघत नाही, कामगाराचा डिश विभाग बघत नाही. आणि म्हणून या सगळ्या घटना झालेल्या आहे. मला असं वाटतं याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी. कंपनी मालक जो कोणी असेल तो आणि MIDCचे अधिकारी यांच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. बिलकुल हा ही मागणी लावून धरणार आणि एकालाही सोडणार नाही, कारण 6 कामगाराचा जीव हा काही स्वस्त नाही.
तुम्ही आता उल्लेख केला संभाजीनगर सोबत तिकडे पुणे चाकणीकडचा, तर महाराष्ट्रातल्या MIDC industry या धोक्यातच आहेत का या सगळ्या दुर्लक्षामुळं?
हो,
आणि त्यावर तुम्ही कोणाला कोणाला जबाबदार आणि त्याच्यावर काय करायला हवं?
नाही नाही नाही, याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने विषय आहे, वेगवेगळ्या पद्धतीने धोरणं आहे. याची नियमित खरं तर डिश विभागाला नियमित पाहणी करण्याचं आहे. आता इथं कामगार 20 पेक्षा कमी आहे, त्यामुळे शॉप ऍक्टमध्ये असतील बहुत रजिस्ट्रेशन, ते आहे का नाही आहे, मग त्या शॉप ऍक्टनुसार किती लोक, हे कामगार विभागाचे लोक किराणा दुकानावर जाऊन धाड मारतात, मिठाईच्या दुकानात बघतात, पण इंडस्ट्रीत येऊन नाही बघत हे लोक. हे कामगार विभाग आहे ना, हा मिठाईचं दुकान बघेल, एखादं किराणा दुकान बघेल, पण इंडस्ट्री येऊन बघणार नाही, जबाबदारी नाही बघितलं पाहिजे. फक्त स्वार्थासाठी कामगार विभाग आहे का? कामगाराच्या सुरक्षिततेसाठी कामगार विभाग सक्रिय असला पाहिजे, परंतु तो नाही असं मी स्पष्टपणे बोलतो.
नियमित तपासणीसाठी पथक निर्माण करावं असं लागतंय का तुम्हाला?
आहेच, ते करावं लागत नाही, नियमच येतो, कायदाच येतो, तो काय नवीन नाहीये.
फायर ऑडिट
त्याला पथक निर्माण करा वगैरे करायची गरज नाही. कामगार विभागाच्या अंडर एक औद्योगिक सुरक्षा विभाग आहे, ज्याला डिश म्हणतात. हा विभागाचं हे कामच आहे की सगळ्या पद्धतीनं औद्योगिक सुरक्षिततेची काळजी घेणं हे काम आहे. इन्स्पेक्शन करावं लागतं त्याचं, रेकॉर्ड ठेवावं लागतं त्याचं, आहे का नाही बघू, नाही तर जातील ते अधिकारी घरी.
इन्स्पेक्शन करायला अवघा एक इन्स्पेक्टर इथे आहे आणि 7-8 हजार उद्योगांमध्ये तो अवघा एक माणूस पाहणी करतो.
असं नाही, त्यांनी सब एजन्सी करण्याचा सुद्धा त्या विभागात निर्णय आहे. त्यांना सब एजन्सी ठेवता येते, खाजगी पण लोक ठेवता येतात त्यांना, ते अधिकार सरकारने त्यांना दिलेले. आता त्याची अंमलबजावणी ते करतात नाही करतात मला माहिती नाही. चला, thank you.
सब आवाज में
कॅमेरा घ्यायचे चालू आहे.
ए सचिन
अरे बाबा, काय झालं?
मोबाईल किती?
तुम्ही जी परमिशन दिलेली त्या परमिशन नुसार बांधकाम आहे.
सर, जो
अरे तुम्ही फोन खाली घ्या ना थोडं.
अरे यार, आम्ही आमचा विचारू तर द्या ना यार. बांधकाम एक्सेस आहे. आता दानवे साहेब असेल, मी असेल, आता आम्ही जाऊन जे पाहिलं, बांधकामाचे कोणतेही नॉर्म्स या ठिकाणी नाहीत आहे. आपण एखादा प्लॉट एखाद्या इंडस्ट्रीला जेव्हा देतो त्या टायमाला त्याचा एक परमिशन ज्याला आपण म्हणतो त्या चौकटीमध्ये त्यांनी बांधकाम केलं पाहिजे. इथं माहिती तुम्हाला लॉजिंग अँड बोर्डिंग चालू आहे, पाहिलं तुम्ही आतमध्ये जाऊन?
सर, हे सत्याऐंशीचा प्लॉट आहे आणि सनशाईन इंडस्ट्रीजला 2022 ला त्याने ट्रान्सफर.
ट्रान्सफर कन्स्ट्रक्शन किती वर्ष?
उधरले.
अरे तू मोबाईल तिकडे घे बरोबर. कोणी याच्या
थोडं मागे सारखं डोकं येते तुमचं. सुशील मागे.
आपण कोण करतो? स्ट्रक्चरल ऑडिट असतं का नाही एवढं मला येस का नो? किती वर्षाला असतं ते? बरोबर आहे.
पीछे.
ओके. कोण करतंय? कोण करत असेल त्याच्यावर नियंत्रण कोणाचं आहे? तुमचं आहे. ठीक आहे, आपण काय विकलेलं नाही आहे, लीजवर आहे प्लॉट आहे, म्हणजे मालक तुम्हीच आहे ना. ते प्लॉट विकलेलं आहे का आपण? लीजवर घेतो ना. MIDC सगळे प्लॉट लीजवर आहे, म्हणजे मालक MIDC आहे. आपल्या प्लॉटवर काय होतं उद्या MIDC असा निर्णय करू शकते की लीज संपली त्याला आमच्या ताब्यात घ्यायचं, करू शकते की नाही? मग याच्यावर आपलं काय होतं काय नाही काम लक्ष ठेवणं आपलं काम नाही. कामगार विभागाचं कोण आहे? तुम्ही काय काय
अविनाश लोकशाही.
झालेलं आहे का मग? बघा, अनरजिस्टर्ड फॅक्टरी तुमच्या इथे चालू आहे. मला माहिती आहे, आपलं काहीच काम नाही. माझी स्पष्ट माझी मागणी केली. लेखी स्वरूपात आता गव्हर्नमेंटला थोडा वेळात तुम्ही जबाबदार असताना.
अहो, एखादा घर जरी बांधायचं असलं तर त्याला साईड मार्जिन देऊन गेट कुठून असलं पाहिजे. एखादा काही घटना घडली तर त्याला साईडने फिरायला जागा कशी असली पाहिजे. घर बांधायला जर हे नॉर्म्स आहे तर ही कंपनी चालवतोय, मला दाखवा घुसायचं कुठून आणि बाहेर निघायचं कुठून. एकदा जा आतमध्ये पहा ना.
अहो, ते लॉजिंग झालंय ना तिथं, दारूच्या बाटल्या आहेत ना त्याच्यात, मटणाचे तुकडे आहेत ना तिथं, झोपलेले आहेत ना तिथं.
गॅस सिलेंडर वगैरे अलाउड आहे? अहो साहेब, त्याचा पंचनामा करा गॅस सिलेंडर वगैरे हे लोक पण.
सगळं आगाव साहेब, याच्यामध्ये अत्यंत क्लिअर कट दिसतंय की त्या गॅस सिलेंडर वगैरे तर आहेच आहे, परंतु त्याच्यामध्ये अत्यंत स्पष्ट दिसतंय की या ठिकाणी कामगाराला अक्षरशः कोंबल्या जायचं, कामगाराला बाहेर जाऊ देत नाही आणि म्हणून हे सर्व जबाबदार आहे.
हा, गॅस सिलेंडर वगैरे त्याचा पंचनामा देऊ द्या. हो, असंच आहे ते. कसे राहत होतं ते बघा, त्यांचं अंथरूण पांघरून
आता त्यांच्या शिड्या पहा, सिंगल माणूस त्याच्यावरून चालवू शकत नाही, इथं कंपनी चालते. आम्हाला पडायची भीती वाटत होती, परंतु त्याच्यातून माणसं जातात आणि आतमध्ये सगळे ब्लँकेट, त्यांच्या गोधड्या, त्यांच्या सर्व बाटल्या सगळं त्याच्यात आहे.
जरा करा जाताल घरी तुम्ही ते भरा एक दिवस ठीक आहे, तुम्हाला लोक
आणि हे जे काही आता आम्ही कंप्लेंट देतोय,
तुम्ही आता काय करताय, गुन्हे दाखल कोणावर काय करताय?
कंपनी मालक आणि MIDC आणि MIDC आणि MIDC
कंपनी मालक आणि तो ठेकेदार आहे. MIDC पण करा ना तुम्ही, घ्या ना त्याच्यात.
MIDC घ्या, जबाबदार आहे त्यांचे.
MIDC दुर्लक्ष नाही केलं का? इनलिगल कन्स्ट्रक्शन तपासणी, ते गॅस सिलेंडर वगैरे तुम्ही पंचनामे देऊ द्या, मग बघतो आम्ही पुढे काय करायचं. बस, मग पुढे काय करायचं बघतो आम्ही.
चलो. हा, मुळे साहेब ऑफिस इथं राजकीय नका, हे दुर्दैवी घटना आहे.
चलो दूसरा भैया
आला नाही तो.
अविनाश पाटील.
या मागे चौकात आलो. तुम्ही थांबा.
बोल.